मग ते गाणं म्हण ना, देवामध्ये देवा काहीतरी गाणं खूप छान म्हणतं तू ते गाणं म्हणतं का?
हा. हो.
म्हण बरं एक गाणं.
देवा मंदी देवन देव मारवती खुजान, देव मारवती खुजान, पाणी घालू दोई भुजान. देवा मंदी देवन देव मारवती काळात, सोन्याचं पाणी ढाळान मंग दिसल पिवळान. देवा मंदी देवन देवा मारुती चण्याचं येसी मंदी ठाणन, येसी मंदी ठाणन, माह्या डोईवरी धुनन, माह्या डोईवरी धुनन, कशी घेऊ दर्शनन.
बघा मित्रांनो, किती छान, किती सुंदर असं गीत म्हटलेलं आहे या माईनं. मित्रांनो, या आजीसाठी एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही ही माझी आजी आहे मित्रांनो.
माझी आजी म्हणायचं पाच.
बघा, असे खूप सारे खूप गाणे येतात हिला आणि प्रत्येक गाणं मी हे यूट्यूबला टाकणार आहे मित्रांनो.